मात्र मनमानी करू नये. ते मनमानी करत असतील तर त्यांनी मनमानी करू नये. त्यांनी विषय मांडावे, त्यांनी विचार मांडावे. कारण की तुम्ही जे आज पेरणार आहात, आज जे पेरणार आहात उद्या भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. प्रणाम बाबा हनुमानजी. त्याचप्रमाणे मानव धर्माचे संस्थापक, एका भगवंताचे परिचय करून देणारे मानव धर्म संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. प्रणाम महान त्यागी बाबा. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित मान्यवर कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय श्रीमान बळवेक काकाजी, आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित या प्रभागातील या क्षेत्रातील सभापती महोदय माननीय श्रीमान जगदीश भाऊ शेंडे, आमचे सेवकबंधू उत्तम भाऊ सार्वे, श्रीमान ठाकरेजी, बुधेजी, फंदे भाऊ, घनश्यामजी भाऊ कोलते, राधेश्यामजी भाऊ कोलते, मला पुष्कळ त्यांचे नाव येत नाही, पण इथं उपस्थित आमचे अतकरी भाऊ, ठवकर भाऊ, आगाशेजी, इथं उपस्थित सर्व आदरणीय मार्गदर्शक मंडळी, त्याचप्रमाणे सेवक सेविका बहिणी बालगोपाल आणि या गावातील या गटातील प्रमुख मार्गदर्शक श्रीमान गणेशजी ठवकर साहेब, या सर्वांना माझा नमस्कार. आजची चर्चा बैठक आपण मानव धर्माच्या सेवक संमेलनानिमित्त आयोजित केलेली आहे. मी मगाशी जो एक शब्द बोललो की आपण इथे जे जमलेले आहोत मनोरंजनाकरता जमलेलो नाही आहोत, आणि महान त्यागी बाबा जुमदेवजींनी संमेलनाची जी सुरुवात का बरं केली, या धर्मामध्ये सर्व गोष्टी जागृत असताना चर्चा बैठक का बरं निर्माण केली, तर मी काल असा विचार केला की बाबांनी जगासाठी मानव धर्म दिला, जगासाठी जग सुखी व्हावा म्हणून मानव धर्म दिला आणि समाजाला जागवण्याकरता जो धर्मात आला या समाजाला झाला, या समाजाला जागवण्याकरता चर्चा बैठकीचा निर्माण केलं. चर्चा बैठक समाजाला जागवण्याकरता आहे. तुम्ही तुमचे प्रश्न दैनंदिन जीवनामध्ये जे निर्माण होतात जे निर्माण होतात त्यांची सोडवणूक कशी करायची, धर्माच्या अधीन राहून तत्वशास्त्र नियमाच्या आधारे कशी सोडवणूक करायची, हा उद्देश बाबांचा असेल. कारण त्यांचा उद्देश त्यांच्या मनातला काय हे आम्ही सांगू शकत नाही, पण जे होऊन राहिलं ते आम्हाला दिसतंय की आमची सोडवणूक होत आहे. नाना प्रकारचे प्रश्न आहेत, नाना प्रकारचे विचार आहेत. अध्यक्ष उपाध्यक्ष मार्गदर्शन बोलणं म्हणजे साधा विषय नाही आहे. आता आम्ही जे बोलतो त्यावर कधी कधी असं असते असं असते की यार योगेश या विषयावर बोललं म्हणजे तो त्याच्या उत्तर देऊन राहिला का, त्यांचा तिरस्कार करून राहिला का, त्यांना उद्देशून बोलून राहिला का, हा त्यांना त्यांना वाटते. कुणाला वाटते की भाऊनी असं, पण आम्हाला शेवटी विषय घेऊन घेऊन तेच येतात, भाऊ या विषयावर मार्गदर्शन करा.
आम्ही जर त्या त्या विषयावर बोलतो नाही का, तर ते असं वाटते. पण कोणीही बोलणारा माझ्यासारखा जो कोणी असेल त्याने एक विषयावर लक्षात ठेवावा की आम्हाला कुणाच्या विषयावर बोलायचं नाही आहे, धर्मावर आम्हाला सत्य विचार मांडायचे, सत्य विचार मांडायचे. कारण की या विचाराने आमचा उदय आहे, आमच्या भाग्योदय आहे. मी कधी माझ्या अनुभवातून जर विषय घेतो म्हटलं तर मी माझ्या आजोबा माझे आजोबा माझे पंजोबा, मी आजोबांना पाहिलं. मी माझ्या मुलांना आमच्या सात पिढ्या लिहून दिलं. आजही समाजामध्ये पुष्कळ लोकांना तीन चार पिढ्याचं नाव येत नाही. मी माझ्या पोरास लिहून ठेवलं रजिस्टर, बेटा आपल्या सात पिढ्या लक्षात ठेव, तू अक्षत, तुझ्या बाप योगेश, माझ्या बाप श्रीधरजी, त्यांचे वडील काशीनाथजी, त्यांचे वडील रामजी, त्यांचे वडील ढेकलजी आणि त्यांचे वडील सदूजी, सात पिढ्या सांगून ठेवलो. चला, मी अभ्यास करतो, विचार करतो म्हणून सांगून ठेवलो. आता पहा, माझे विषय इकडेच राहिले, पण मी या या विषयावर जातो. तुम्ही अभ्यास करतो, विचार करतो म्हणून सांगून ठेवलो. मी आज गाडीमध्ये बसून त्या फंदे भाऊला म्हटलं, फंदे भाऊ, कसे विचार कशाला मार्गदर्शन करावा, मी आता जाणं बंद करीन आणि बोलणं बंद करीन. अरे मग का कराल तुम्ही? मी म्हटलं आपल्या घरी कार्य करीन, आल्या लोकांना मार्गदर्शन करीन. तर तुम्ही असं निर्णय का बरं घेतले, चुकीचे आहे हे मला बोलले. मी म्हटलं भाऊ कसं करू, बोललो तर मिरची लागते, सत्य बोलणं पाप झालंय आता. धर्म काय म्हणते, म्हणजे भूमिका मार्गदर्शकांची काय आहे, आम्ही कोणता विचार मांडला पाहिजे. प्रत्येक सेवक तो कोणत्याही संस्थेचा असो, संचालक असो की मार्गदर्शक असो, त्याने फक्त एक विचार ठेवा की परमात्म्याचा सेवक आहो. आणि परमात्मा हा निराकार आहे, त्याला आकार नाही आहे, त्याचा रक्त नाही आहे, वंश नाही आहे, जात नाही आहे, त्याचा धर्मही नाही आहे. तो निर्माता आहे, तो निर्माता आहे, तो जगाचा पालनहार आहे. नाही, आम्हाला जी ओळख मिळाली या मार्गामध्ये, ज्याची विशेषता काय असेल या धर्मामध्ये, विशिष्ट शब्द आणि जे काही पूजापाठ पद्धती आहे त्या शब्दाच्या अधीन राहून आम्हाला डायरेक्ट परमात्मा मिळाला. आम्हाला दुसरं कोणी पाहावं लागलं नाही. आम्हाला हे सर्व प्राप्त करण्याकरता एका परमात्म्याची शक्ती, परमात्म्याची शक्ती प्राप्त करण्याकरता कर्मकांड करावे लागत नाही. एक साधी विधी आहे, एक साधे शब्द आहे, भगवत गुणांचे पालन करणे, भगवत गुणांचे पालन करणे. पालन करण्याकरता तत्वाच्या अधीन राहून, तत्वाच्या अधीन राहून आणि शासन दिले नियमाच्या, या नियमांना घेऊन चालणे आहे, तर ते कृपा आमच्यापाशी टिकून राहील. मी आता तुम्हाला म्हटलं की माझे आजोबा पण गरीब अमीर नव्हते, वडील पण नव्हते. आमचे बडव्या काकाजी, आमचे मावसाजी आहेत, त्यांना माहिती आहे आमची परिस्थिती. ते कल्पना करू शकत नसतील का योगेश तुरस्कर आज ह्या स्थितीमध्ये आहे. हो, जर मार्गात नसतो तर आम्ही नसतो राहिलो, नसतो राहिलो. आज कुठेतरी आम्ही मजूर राहिलो असतो, मजुरी पण येत नव्हती, माहित नाही का अवस्था राहिली असती. पण मार्गामध्ये आहो म्हणून आज आम्ही सुखी आहोत. मला असं वाटते की तुमची पण पिढी सुखी व्हावी आणि त्यांची पण पिढी सुखी राहावी, त्याच्याकरता एकमेव मार्ग आहे. संसार में ऐसी कौन सी शक्ति है जो सभी दुखों का नाश कर सकती है? या प्रश्नावर तो उत्तर मिळालेला आहे आणि तो स्वयं भगवंतांनी दिलेला आहे. प्रश्न असा आहे की भगवंतांनी दिलेला आहे.
परमात्म्याच्या प्राप्तीचा मार्ग, जेवढे संत पुरुष आहेत, महात्मे आहेत, आनंद मार्ग की ओर मोक्ष की प्राप्ती के लिए, नहीं क्या, मुक्ती के लिए फक्त प्रवचन करतात, पण त्यांना झाली का प्राप्त याच्या उत्तर त्यांच्याकडे नाहीये. फक्त या मार्गामध्ये उत्तर आहे की इथं परमात्म्याची प्राप्ती झाली, तेही कोण्या गुरुनी दान नाही दिलं, भगवंतांनी दिलं. म्हणून बाबांनी भगवंताला गुरु असं म्हटलं. त्यांचं नाव भगवान बाबा हनुमानजी. त्यांनी परमात्म्याच्या प्राप्तीचा मार्ग सांगितलं, सुंदर सुंदर उदाहरण दिलं. संसार में ऐसी एक ही शक्ति है जो समस्त दुखों को नाश कर सकती है, विशेष कल्पना रूपी शक्ती का नाश कर सकती है. आता कल्पना रूपी शक्ती संचार होऊन राहिले, हा भाग वेगळा, हा भाग वेगळा. समोर अजून का होईल तर भगवान जाणे, भगवान जाणे. या मार्गामध्ये अजून काय काय बोलावं की या मार्गाचा उपयोग लोक आपल्या व्यापाराकरता करून राहिले, कुटुंबाच्या निर्वाहनाकरता करून राहिले, नाही का, इन्कम सोर्स बनवून राहिले, नाही. त्या लोकांना आम्ही सत्य बोलायला आवडत नाही, त्यांना आवडत नाही आम्ही सत्य बोललेलं. पण मी कधी कधी कसा म्हणतो, हे भगवंता, आज या मानव मंदिर जिथं बनवायचा उद्देश महान त्यागी बाबा जुमदेवजीचा होता, त्या मानव मंदिर ज्याला परिवार असं म्हणतो, तिथं जर बाप धृतराष्ट्र असेल आणि औलाद जर दुर्योधन असेल तर महाभारत गेल्याशिवाय राहणार नाही, सतयुग निर्माण होणार नाही, नाही होणार. बाप म्हणजे मी, मी जे डोळे बंद करून जर असा काही मार्गदर्शन करतो म्हटलं चुकीच्या, तर औलाद धृतराष्ट्र पैदा होईल आणि महाभारत झाल्याशिवाय कशी सतयुगाची स्थापना होईल. आणि म्हणून बाबांनी सुंदर सुंदर वाक्यात असं म्हटलं की सत्य, सत्य, सत्य म्हणजे सत्य. एका वाक्यात पुष्कळ फाटे सत्य या शब्दाला आहे, फोडू नका. मी पण खूप व्याख्या सांगत गेलो, पण करू नका. सत्य म्हणजे स्पष्ट सत्य. आणि पहा, एवढं वाटते हे सोपी नाही आहे सत्य बोलणे. बाबांनी म्हटलं जेव्हा तुम्ही सत्य बोलाल, सत्य हा कडू आहे. आता कडू आहे, कडू आहे म्हणजे काय? जर मी सत्य सांगितलं, एखाद्याला वाईट वाटलं, का कडू आहे, तेव्हा प्रेम नष्ट होऊन राहिला. निर्माण होते असं नाहीये, निर्माण होऊन राहिला. का सत्य बोललो त्याला झोंबली, तर मग तेव्हा प्रेम नष्ट होऊन राहिला नाही. आणि जेव्हा प्रेम निर्माण होऊन नष्ट होऊन राहिला आणि मी पर्वा करून नाही राहिलो सत्याची, मार्ग असं म्हणते गळ्यावर सूर्य आली तरी पर्वा नाही, गळ्यावर सूर्य आली तरी पर्वा नाही. तेव्हा मर्यादा पण लोप पाहून राहिली, उलटा पण होऊन राहिला. जेव्हा की असं आहे, सत्य बोलल्याने मर्यादा पण राहते आणि प्रेमही वाढते. एकामेकाला बांधलेले शब्द आहेत असं म्हटलं गेलं आहे, पण विपरीत आहे. संत कबीरने एक दोहा म्हटलं, चिंता से चतुराई घटे, घुस से घटे शरीर. चिंता से चतुराई घटे और दुख से घटे शरीर. आणि त्याच्या मुलाला सांगितलं, चिंता से चतुराई बढे और दुख से बढे शरीर. गोष्ट ते पण बरोबर आहे. चिंतन केल्याशिवाय माझी चतुराई कशी वाढेल?
मी एखाद्या विषयावर, आता ज्या विषयावर बोलून राहिलो, मी चिंतन केलं म्हणून आता त्याचं मांडून राहिलो स्पष्टीकरण. तो चिंता केल्याशिवाय चतुराई वाढणार नाही. दुःख से बढे शरीर, आणि मी व्यायाम केल्याशिवाय, शरीराला मेहनत दिल्याशिवाय माझ्या शरीर वाढणार नाही. हे तेवढं शरीर, हे तेवढं सत्य आहे. तुम्ही म्हणता दुःख से घटे शरीर और दुःख से बढे शरीर, दोन्ही गोष्टी आहेत. पण तुम्ही पाहता कसे, हा हा प्रश्न आहे. तर या विषय समोर चालला गेलो नाही का? तर अशा गोष्टी आज आहेत. आणि म्हणून जेव्हा सत्य भूमिका मांडतात तेव्हा कुणाला तरी वाईट वाटते, जे की वाईट वाटता कामा नये. मी आज आहो उद्या नाही. आज अजित पवार साहेबांच्या पहा, आज एक नाव निघाला या शब्दामध्ये, हा दिवस राहील अठ्ठावीस तारीख आजच्या दिवशी जानेवारीमध्ये, की त्यांच्या पण काही विचार होते, त्यांचे काही स्वप्न होते, त्यांनी ते सत्तेमध्ये होते, राहिले स्वप्न जसे तसे, पक्ष चालेल नाही चालेल, पण त्याचे स्वप्न मात्र मिटले. माणूस संपला, विषय संपला. माणूस संपला, विषय संपला. महान त्यागी बाबा जुमदेवजीचे जे आपण विषय घेतो म्हटलं तर महान त्यागी बाबा जुमदेवजी विषय किती सुंदर आहे. मगाशी कोणते शब्द बोलले होते महान त्यागी बाबा जुमदेवजी विषय, बिलकुल तसा नाही आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजी जगाचा विषय घेतो म्हटला, बाबांनी स्पष्ट मानव धर्माची स्थापना करून सांगितलं. काय सांगितलं? जे लोक या नियमांचा पालन, दुसरा कोणी होणार नाही असं कोणतरी बोलले होते. अरे दुसरा कोणी होणार नाही म्हणतानाच बाबांनी अगोदर सांगून ठेवलं की जे व्यक्ती तत्व शब्द नियमाचं पालन करतील ते बाबांचे भाऊ. बाबांनी स्पष्ट सांगितले बाबांचे भाऊ. आणि विचार करा, बाबांनी संघर्ष केला, संघर्ष करून पहिले दुःख आले, बाबांनी दुःख भोगला, दुःखामध्ये असताना बाबांनी दुःखातून मिटण्याकरता संघर्ष केला, संघर्षामधून त्यांना शक्ती प्राप्त झाली, ते शक्ती तुम्हा आम्हा सर्व वाटून दिलं. आणि काय म्हटलं, ह्या नियमाचं पालन करा, हा माझा भगवंत तुमच्या जवळ राहील. नुसत्या शब्दावर दिलं. शब्दा पहिले आम्ही एक शब्द दिला, त्याला मी वचन असं म्हणतो. कोणी कोणी म्हणतात दुर्दक्षिणा, तर मी याच्यावर बोललो, मी माझ्या एक मार्गदर्शन ऐकलेलं आहे. मी का बोललो मला माहित नाही. जेव्हा मी माझ्या युट्यूबवरती ऐकतो तेव्हा मला माहित होतं का मी का बोललो आणि कसा बोललो. तिथं मी बोललो की मार्गदर्शक पण गुरुदक्षिणा घेते तेव्हाच मार्ग देते. तर गुरुदक्षिणा म्हणजे काय? हे सगळं फक्त वचन घेते. सांग मी मरण्यास तयार आहो, असतील तर मार्ग देतो, ना तर देत नाही. अनेक देवांचे विसर्जन करायला लागते तेव्हा त्याला मार्ग मिळते, तेव्हा त्याला ही शक्ती प्राप्त होते. मग आता प्रश्न असा पडला, या मार्गात चार तत्व, तीन शब्द, पाच नियम, तुम्ही बारा खडी म्हणता नाही का? भगवद्गीता ते अठरा अध्याय सांगते, तेव्हा परमात्म्याच्या परिचय होते. मी दोन सभेमध्ये सांगितलं की भगवद्गीता माणसाला जगायला शिकवते, माणसाला जगायला शिकवते जगदीश शेंडे भाऊ. आणि हा मानव धर्म, तत्वशब्द नियम, हा जो मानव धर्म बाबांचा, हा माणसाला मरायला लावते.
मरायला शिकवते. तो जगाव कसं सांगते आणि हा मराव कसं सांगते. पहा, त्या भगवंतामध्ये, कृष्णामध्ये आणि महान त्यागी जुमदेवजीमध्ये एकच आहे. संदेश त्यांनी दिलं, संदेश यांनी दिलं. जगाला गीता गीता दिली, यांनी परमात्म्याचा परिचय करून दिला तत्वशब्द नियमावरती. भगवद्गीता माणसाला जगाला शिकवते आणि हा मानव धर्म मरायला शिकवते. म्हणून पहिला शब्द, या मार्गात यायचं आहे तर मरावा लागते. या मार्गात यायचे आहे तर मरावा लागते. कसा मरावा लागते? अहंकाराले मारावा लागते, अंधश्रद्धेले मारावा लागते, वाईट व्यसन मारावा लागते, रागाले मारावा लागते, मोहमायेले मारावा लागते. तेव्हा जगाला भेटते, तेव्हा जगाला भेटते. म्हणजे हा शक हा जो धर्म आहे याला म्हणून म्हटलं की हा मरायला शिकवतो. महान त्यागी बाबा जुमदेवजी. तुम्ही एका विषयाचा अभ्यास करा, एका विषयाचा अभ्यास करा. मी काल एका चिंतनमध्ये बसलो, एका गोष्टी माझ्या लक्षामध्ये आला, आज फक्त गाडीमध्ये सांगितलो, भाऊ कोणावर बोलू तर कोणाला वाईट वाटते, बोलू तर कसा बोलू म्हटलं. द्वारका नगरी जेव्हा कृष्ण मेला तर नगरी डुबली, जोपर्यंत जिवंत होता तोपर्यंत डुबली नाही, जेव्हा जिवंत होता तोपर्यंत डुबली नाही, तो मेल्यावरच डुबली, पण त्याच्या मंदिर मात्र डुबला नाही. समुद्रामध्ये आजही जिवंत आहे, म्हणजे टिमकी पण राहील. पण त्याच्या वंश त्यांच्या जाऊ द्या, <laughs> तो विषय सोडून देतो, आपण नवीन नवीन वंशाकडे वळू. मी सांगितलं का समाजाकरता ही चर्चा बैठक आहे, समाज जागण्याकरता, समाजाला जागवण्याकरता ही चर्चा बैठक आहे. बाबांनी स्पष्ट असं म्हटलं होतं, स्पष्ट म्हटलं, काही अनुयायी आहेत पण मी कोणत्याच पक्षाचा नाही, मी कोणत्या संस्थेचा नाही, मी कोणत्या मंडळाचा नाही. ही भूमिका प्रत्येक सेवकाची असावी. ही भूमिका महान त्यागी बाबा जुमदेवजींची होती, डॉक्टर मनोभाऊ ठुबरीकर यांची आहे, प्रत्येक सेवकाची असायला पाहिजे. पण लोक आता पक्षवादी संस्थावादी बनलेले आहेत, ते त्याला अनुसरून बोलतात. म्हणून म्हटलं की परमात्मा हवारूपी आहे, तुम्ही त्याचे सेवक आहात, त्याच्या रूपानं बोला, त्याच्या रूपानं बोला. तो किती सुंदर शिकवते, तो किती सुंदर शिकवते, अनुभवातून शिकवते. तुम्ही कोणत्याही संस्थेमध्ये जा, पण परमात्म्याच्या कृपा मात्र काम करून राहिली. पहा तुम्ही कोणत्या संस्थेमध्ये सेवक सेवकाला घडवून राहिला, मार्गदर्शन करून राहिला, सेवक मार्गामध्ये येऊन राहिला, सेवक सुखी समाधान येऊन राहिला, तर ती संस्था त्या सेवकाला सुखी करून राहिली का? नाही. तो मार्गदर्शक सुखी करून राहिला? नाही. मग तो भगवंतच करून राहिला, तर भगवंताला भेद आहे का? नाही, भगवंताला भेद नाहीये. पण एक गोष्ट मात्र विशेष की शिकण्यासारखी काय असेल, त्या संस्था, ते मानव, त्या लोकांनी मात्र मनमानी करू नये. ते मनमानी करत असतील तर त्यांनी मनमानी करू नये. त्यांनी विषय मांडावे, त्यांनी विचार मांडावे. कारण की तुम्ही जे आज पेरणार आहात, आज जे पेरणार आहात, मुलगा किंवा मुलगी असेल तर समोरचे लोक म्हणतात की आम्हाला सोयरकी सेवकाशी करायची नाहीये.
अनुभव घेतलं. मी पाच सहा लोकांशी बोललो, पाच सहाचे उत्तर तेच आले. एक तरी सुटला असता, पण नाही सुटला. पाच सहा लोकांना एकच म्हटलं, भाऊ तो तू तुमच्या नातलग मार्गामध्ये आहे का जी? मी म्हटलं हो. माफ करायची भाऊ, मला चौघांमध्ये मुलगी द्यायची नाही आहे. मी हे शब्द सहा चौघामध्ये मांडलो, चौघांमध्ये गेलो तर त्यांनी मला म्हटलं हो भाऊ हे सत्य आहे. आता लोक या मार्गाला अनपढ लोकांचा मार्ग समजतात. दुसरी गोष्ट पुन्हा का या मार्गात तो सत आता राहिला नाही असं म्हणतात. या मार्गात लोक आता खोटेही बोलतात आणि दारूही पितात का? तर हे वडक कोणी निर्माण केली? खोटेही बोलतात आणि दारूही पितात. या मार्गात सत नाही राहिला पहिलेसारखा आता. हे आम्ही लोकांनी तयार केली. याच्यात दोषी आम्ही आहोत. आम्ही मार्गदर्शक आहोत, आमच्या संस्था आहेत, आम्ही आहोत. आम्हाला ज्या प्रकारे कार्य कडक शिस्त ठेवायला पाहिजे होते, ए व्यसन केलं तर गेट आउट बंद, तो नाही तो कोई और सही, त्याच्यापाशी ऑप्शन तयार झाले. मार्गदर्शक म्हणते तो नाही देत तर मी देतो मार्ग म्हणते, आणि त्यात लालच निर्माण झाली. याच्यामुळे असा समाज निर्माण होऊन राहिला नाही का? कडक आणि शिस्त पण आमच्या मार्गामध्ये नाही राहिली, नाही राहिली. ते पडदे उघडा, यांना हवा लागू द्या, खूप गरमी होऊन राहिली. चारी बाजून बंद पॅक आहे, चारी बाजून पॅक आहे. थोडीशी हवा असे वर उचला, हवा येऊ द्या. गणेश भाऊ शेंडे सारखे थोडी आहो आपण. जगदीश भाऊ शेंडे, जगदीश भाऊ शेंडे म्हणते बायकोला देता म्हणते, माय बापाला नाही द्या म्हणते. त्या वहिनीला विचारू पाहिजे तुम्ही फेर लावली लावता तर पैसे कोण देते म्हणून. मी तर म्हणतो बाय बापाला भेटला हा फायदा नाहीये, बायाले लाडक्या बहिणीला पंधराशे भेटला हा फायदा आहे. त्याला फेर लावली, जर असा नवरा भेटला असेल जो पाच पैसे देत नाही तर मग त्यानं कुठे जावा? आता सरपंच बनल्या बायका, हो ना, देत नाही म्हणते, म्हणून लाडक्या बहिणीचा फारम भरा जगदीश भाऊ शेंडेकडच्या बहिणीनं, आणि पंधराशे रुपये उचला.